हॅलो, कसे आहात सगळे? तर आम्ही आज निघालो आहे, यात्रा आहे माझ्या गावची, तिथे जायचं आहे आम्हाला. आणि श्रीशासुद्धा तयार झाली. हाय कर, हाय हाय कर, कर ना हाय हाय. तर बघू आता तिथे गेल्यावर काय काय आम्हाला बघायला मिळतं. सकाळी मी गेलेली नाही, आता ही माझी चमक चलो मस्त हिला रेडी केलं आणि आम्ही निघालो यात्रेत. तिथे गेल्यानंतर ना खूप क्राऊड होता आणि नंतर मस्त असं बघितलं वगैरे सगळीकडे. आणि बघा नंतर
अभ्यासासाठी पण खूप छान आहे, परीसाठी घेतले.
एक बॉल घेतला, दोन गाड्या घेतल्या.
आपण तिची बोलतोय की तिला.
ए, चल श्रीषा.
तुला काय घेऊन देऊ?
पापा.
तुला काय घेऊन देऊ?
काय घ्यायचं? काय घ्यायचं? काय काय घ्यायचं?
एवढं सगळं आम्ही बघितलं. त्याच्यानंतर मग पालखीचं दर्शन घेतलं. ही आहे पालखी आणि ही आहे तुळजापूरची आई तुळजाभवानी.
खुशाल ठेवू दे बाप्पा.
आणि नंतर मग समोर येडाईची पण आहे, तिचं पण दर्शन घेतलं. दोन्ही देवांचं मंदिर एकाच जवळ आहे, सो एकत्रच असल्यासारखं तिथे दर्शन वगैरे घेतलं. ही आहे येडाईची. नंतर मग आम्ही पुन्हा बाकीचं बघितलं की काय काय आहे ते. मस्त असं होतं, टोपल्या वगैरे छान विकायला, सूप, लाटणं बेलणं सगळं काय म्हणजे त्याला सगळं असं काय काय होतं तिथे. आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो.
इकडे बघ. लाव, लाव ना, लाव. आणि ही बघा, असला आगाऊपणा मला करायला पाहिजे. बघा, सगळं काढून फेकलं. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हीच हीच हीच. इकडे बघ. हां, इकडे बघ. ये इकडे, इकडे. चल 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 चल, ये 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 ये. हे बघ Shrisha.
Hi, hello, good morning everyone. तर आज जसं की काल यात्रा होती माझ्या गावाची आणि अशी पद्धत आहे इकडे की यात्रा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी परड्या भरायला जावं लागतं. सो आज पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे मला. मला उठायचं होतं ॲक्च्युली 5 वाजता आणि मी उठले एकदम 7लाच जाग आली मला डायरेक्ट. उठल्यावर सडा वगैरे त्याच्यात वेळ गेला आणि आता वाजले करेक्टली 8. सो आता मी पटकन स्वयंपाक करते आणि परत बोलू आपण. पुरणाचा स्वयंपाक म्हटल्यावर तुम्हाला माहीतच आहे की किती वेळ लागतो ते. आता पटकन करायचं आहे. मला पुरणाची पोळी जमती नाही जमत, म्हणजे कधी जमते कधी नाही जमत आणि इकडली नाही जमत. माझ्या इकडे ना आईकडे साखरेचंच पुरण घालतात आणि पोळी खूप छोटी असते, जर तुम्हाला माहिती असेल तर. इकडे खूप असं म्हणजे गुळाचं पुरण आणि ते वेगळी मोठी असते. सो कधी फुटती, बहुधा तर फुटती, कारण मला जास्त जमत नाही. सो आता पटकन करायचं आहे. आंघोळ वगैरे केली, छान ड्रायफ्रुट्स वगैरे खाल्ले, आता पटकन कामी लागते. आणि ना मी काल काय आणलं जत्रेतून ते पण तुम्हाला दाखवायचं राहिलं. सो मी जेव्हा परड्या भरून येईल का त्याच्यानंतर मग निवांत दुपारी दाखवते. चला भेटू आपण परत.
आता सगळं झालं, माझा स्वयंपाक झाला, फक्त आता पुरणाच्या पोळ्या राहिला. नैवेद्य खूप सगळे लागते, म्हणजे नाही म्हटलं तरी 30-35 नैवेद्य लागतात. आता छोटे छोटे करायचे, त्याच्यात वेळ जातो. पटकन आवरायचं. आता झाले 9:25, मला पटकन आवरायचे. बाकी सगळा स्वयंपाक झाला आणि घरातले पण काही कामं राहिलेले आहेत, म्हणजे की झाडू पोछा राहिलेला आहे, कपडे भिजत टाकायचे आहे, असे सगळे कामं राहिले आहे. सो पटकन मी आता आवरते आणि निघते. बोलू परत. गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर जसं की मी सकाळी बोलले होते तुम्हाला की सगळं केलं आहे मी पुरणाचा स्वयंपाक. सो आता फक्त मला चपाती आणि भात लावायचा आहे, बाकी सगळं माझं झालेलं आहे आणि असं आहे. आणि यात्रेतून मी आता काय आणलं ते पण दाखवते. आणि ह्या बांगड्या तुम्हाला दाखवायच्या राहिल्या. कसं वाटते डिझाईन मला नक्की सांगा कमेंटमध्ये. बघा अशी बांगडी आहे, दिसते का? आता आज थोडं प्रयत्न केला, आज जमली. इकडल्या साईडनं तर फुगली, आता इकडून माहीत नाही. आणि फायनली फुगली. वाव, खूप आनंद झाला मला, मस्त फुगली. वाव, चक्कास माझी पुरणपोळी छान छान टम्म फुगली. वाव, खूप आनंद झाला मला.
तर मी तुम्हाला सांगण्याचं कारण एकच आहे की पहिल्यांदा माझी पुरणपोळी फुगली, कारण आपण प्रयत्न करत असतो आणि ती जर गोष्ट आपल्याला जमली तर आपल्याला खूप आनंद होतो. म्हणून मी ब्लॉगमध्ये घेतलं की मला जमले म्हणून, बाकी काही नाही. आणि खूप मस्त पुरणपोळ्या झाल्या यावेळेस.
पण खूप सुंदर झाल्या माझ्या पोळ्या. खुश आहे मी, कारण अशा कधीच नाही झाल्या 3 वर्षात. आज पहिल्यांदा माझ्या पोळ्या अशा झाल्या. Wow, I am so happy.
मी यात्रेतून नाही घेतलं, म्हणजे संभाजीनगरमधून घेतलेले आहेत. कशा वाटते सांगा, तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं. आज घातलेत ना मी. सिम्पल रेडी झाले ते मी आणि मला पटकन आता जायचं आहे because खूप उशीर झालेला आहे. किती वाजलेत आता? एक मिनटं, 11 वाजलेत. आता मला जायचं आहे तिथे 11:30 होते कारण खूप गर्दी असते. सो आता पटकन आवरलं आणि नंतर तुम्हाला बोलते. Okay, bye.
नंतर असं सगळं नैवेद्य वगैरे घेतलं आणि सोबतच पीठ वगैरे घेतलं होतं परड्या भरायला. मस्त ओटी भरायची होती मला. नंतर आम्ही मंदिरात गेलो, तिथे छान परड्या वगैरे भरून झाल्यानंतर मस्त असं शूट केलं, कारण मंदिराचं बांधकाम चालू आहे, खूप जुनं मंदिर आहे आणि आता चालू आहे. नंतर पालखीला वगैरे नैवेद्य दिलं. तिथून पुढे पण चुना जिथे वेचला का चुन्याच्या रानात तिथे पण गेलो, तिथे पण मस्त असं हे केलं. घरी आल्यानंतर जेवायला बसले.
आता आले मी आणि आता जेवण करायला घेतलं. आता जेवण वगैरे करते आणि वेळ खूप झाला, 12:30 वाजले, भूक लागली. सो जेवण करून बोलते. रात्रीचे वाजलेत 11:30 आणि माझ्या पायाची खूप आग होत आहे म्हणून मी मस्त असं घेऊन बसले, पाण्यात पाय टाकून बसले, जरा शांत वाटायला, खूप छान वाटतंय पण. आणि हे पाखरू पण माझ्यासोबत आलं पाण्यामध्ये पाय बुडवू दे म्हणून म्हणायला. हे बघा 11:30 वाजले, 11:45 झाले तरी झोपायचा पत्ता नाही. आणि मॅडमनी पण असे पाय टाकलेत आणि माझ्याजवळ उभी झाली बघा. इकडे बघ, हस हस, हसते कसं, हसते कसं, कसे <laughs> दाखव, हसून हस ना. इकडे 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 हस हस, इकडे वर बघ, वर बघ. श्रीशा हसून दाखव ना एकदा. ऐक ऐक, हसून दाखव ना, दाखव ना हसून, हसून दाखव ना. ए ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हप्प.
हे असं सगळं आणलं होतं मी यात्रेतून, तेच म्हणायचं होतं मला, दुसरं काही नाही. छान असं क्यूट होतं आणि मस्त मला आवडलं म्हणून घेऊन आलं. फक्त 100 रुपयाचं झालं. यात्रेमध्ये काही पण स्वस्तच मिळतं. तुमच्या गावाला पण यात्रा होते का आणि कुठल्या देवाची होते किंवा कशाची होते ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझे ब्लॉग आवडत असतील तर नक्की मला ते पण सांगा. आणखी तुम्हाला काय काय बघायला आवडेल माझ्या ब्लॉगमध्ये.
ते पण मला सांगा. काही चुका होत असतील माझ्याकडून एडिटिंग किंवा आणखी काही ब्लॉगमध्ये, तर ते पण मला सांगा सगळं. आणि असंच तुमचं खूप खूप प्रेम राहू द्या माझ्यावर. आणि माझा ना इथून पुढे बरोबर करेक्ट एक महिन्याने वाढदिवस आहे. सो प्लीज मला तुम्ही गिफ्ट म्हणून फक्त सबस्क्राईब करा आणि बाकी काही नको आहे मला तुमच्याकडून. आणि असाच सपोर्ट करत राहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बस एवढंच म्हणेन. आणि कसा वाटला ब्लॉग ते पण सांगा आणि आणखी काय काय बघायला आवडेल ते पण सांगा. Thank you, bye.